पण कोणीच नाही, कुत्र्याचं बच्चू नाही. चाललाय म्हणे क्रिकेट खेळायचं आहे म्हणे सकाळी सकाळी.
व्हाईट ब्लॅक.
या बडा शॉट. चौकाय देव. दोनों भाई तबाही आता.
हाय गाईज, आमचं आज घराला कलर होत आहे. हे बघा तुम्ही, हे बघा इकडे तुम्ही, हे बघा.
आमचा फोटो काढू मत मन.
हे बघा तिथं कलर.
कसं समोर तिकडे करू मी डायरेक्ट समोरची भिंत. हा जा पुढे पप्पा देतात.
ए हॅलो, हे बघा इथं बकेट. चला आपण इथं पुढं पुढं कलर करू. हे बघा इथं माझी बहीण करतीच आहे. हे बघा तुम्ही, हे इथं चालू आहे. तू फोटो तुझी दाखव, फोटो तुझी दाखव.
मारो चांगला कलर येडे, कलर मार ना पाते काय नीट मार.
मी असा असा करून तुम्हाला काय करणार?
यो.
द्या मी करतो.
कटई. सांसों की माला पे. क्यों काय कराल तू? हा होय बारक्या, हे दिवस शिकते पतंग उडायचे आता. हा
एकदा सोड ना बाकी, एकदा पतंग सोड.
संक्रांत झाली ना आता, किती दिवस पतंग उडवतो? करे तू रे, ए, तू रे.
अरे जाय.
हा अय ब्राऊ.
बाकी तू एकदा पतंग सोड. सोड ना बारक्या. मग काय करते मी?
त्याला दोन डोळे आहे का रे पतंगाला?
हो, दोन डोळी म्हणते.
तिकडे व्हायरल लागन बरं काय का डोळेच बसकन त्या.
लागू द्या.
हा लागू द्या म्हणे, आज कस लागू द्या. हम्म फटके खाशील ना मग तू माझ्या आजची.
सोड सोड तू आता.